श्री स्वामी समर्थ. फेब्रुवारी ते एप्रिल तीन राशींना ताकही फुंकून प्यावे लागेल. फेब्रुवारीच्या मध्यात मंगळ कुंभ राशीत, या राशींवर येणार तिहेरी संकट. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मंगळ कुंभ राशीत आल्यावर काय घडणार आहे. तर ज्योतिषशास्त्रात मंगळाला सर्व ग्रहांचा सेनापती म्हटले जाते. साहस, धैर्य, ऊर्जा आणि आत्मविश्वास यांचा कारक असलेला हा ग्रह जेव्हा हालचाल करतो तेव्हा त्याचा प्रभाव सर्व राशींवर जाणवतो. सध्या मंगळ शनीच्या राशीत म्हणजे मकर राशीत स्थित आहेत. मात्र काही दिवसातच तो शनीच्याच दुसऱ्या राशीत म्हणजे कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. शनी म्हणजे कर्माचे फळ देणारा न्यायाधीश, तर मंगळ म्हणजे उग्र ऊर्जा आणि आक्रमकता. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दोन ग्रहांमध्ये नैसर्गिक वैर आहे. अशा परिस्थितीत जेव्हा मंगळ शनीच्या राशीत प्रवेश करतो तेव्हा अनेकांच्या आयुष्यात अस्वस्थता, तणाव आणि संघर्षाचे वादळ उठू शकते. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मंगळाचा कुंभ राशीत प्रवेश तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा तेहतीस वाजता मंगळ कुंभ राशीत प्रवेश करेल. हा गोचर फेब्रुवारी ते एप्रिल या कालावधीत काही राशींना विशेषतः कठीण ठरू शकतो. ज्योतिषांच्या मते या काळात काही राशींना तिहेरी संकटांचा सामना करावा लागू शकतो. मानसिक तणाव, नातेसंबंधातील संघर्ष आणि निर्णयातील चुकांची शक्यता. चला तर जाणून घेऊया कोणत्या राशींनी या काळात ताकही फुंकून पिणे आवश्यक आहे. वृषभ, चुकीचा निर्णय क्षणात नुकसान करू शकतो. या मंगळ गोचराचा सर्वात मोठा फटका वृषभ राशीला बसू शकतो. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्यांचा भार अचानक वाढेल. वरिष्ठांशी मतभेद, सहकाऱ्यांशी तणाव आणि अपेक्षेपेक्षा जास्त दबाव जाणवू शकतो. या काळात घाईघाईने घेतलेला एक निर्णयही मोठे नुकसान करून जाऊ शकतो. रागावर नियंत्रण ठेवले नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता आहे. संयम, शांतता आणि विचारपूर्वक निर्णय हेच या काळात तुमचे सर्वात मोठे शस्त्र ठरेल. वृश्चिक, नात्यांची कसोटी पाहणारा काळ. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ भावनिकदृष्ट्या आव्हानात्मक ठरू शकतो. घरातील वातावरण तणावपूर्ण होण्याची शक्यता आहे. चिडचिडेपणा वाढेल आणि त्यामुळे बोलताना नकळत कठोर शब्द बाहेर पडू शकतात. मालमत्ता, वाहन किंवा जमिनीशी संबंधित व्यवहार करताना विशेष सावधगिरी बाळगा. जोडीदार किंवा व्यावसायिक भागीदारासोबतचे मतभेद उग्र स्वरूप धारण करू शकतात.
लहान सहान कारणावरूनही वाद पेटू शकतो. तुमचे विचार इतरांवर लादण्याचा प्रयत्न टाळा, अन्यथा नात्यांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. कुंभ, रागाचा क्षण पश्चातापाचे कारण. मंगळाचा गोचर तुमच्याच राशीत होत असल्यामुळे ऊर्जा तर प्रचंड वाढेल, पण त्यासोबत राग, घाई आणि अति आत्मविश्वासही वाढेल. मी बरोबरच आहे ही भावना तुम्हाला चुकीच्या दिशेने घेऊन जाऊ शकते. अविचारी पावले, आक्रमक निर्णय किंवा वादग्रस्त बोलणे यामुळे प्रतिष्ठेला आणि संबंधांना धक्का लागू शकतो. या काळात शांत राहणे, ऐकून घेणे आणि प्रतिक्रिया देण्याआधी विचार करणे हेच तुमच्यासाठी सर्वात सुरक्षित ठरेल. एकूण फेब्रुवारी ते एप्रिल हा काळ या तीन राशींसाठी संयमाची, आत्मचिंतनाची आणि सावध निर्णयांची परीक्षा घेणारा आहे. योग्य वेळी शांत राहिलात तर मोठे संकट टाळता येऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.